आज सकाळी मस्त अशी अंघोळ केली, डोकं वगैरे धुतलं आणि मग मस्तपैकी शायनिंग मारत मारत कॅमेऱ्यासमोर उभं राहिले. असे असे वाकडे तिकडे केस करत करत मी म्हटलं माझे पण केस जरा स्ट्रेटनिंग स्ट्रेट होतील, पण काय नाही, आपले केस काय स्ट्रेट होणार नाहीत. मग काय आज काय घरातलं काम वगैरे काय केलं नव्हतं, फक्त मस्तपैकी आज पडदा विणायला घेतला होता. आणि तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की हा पडदा कशाचा आहे, तर हा पडदा ॲक्च्युली दाराचा आहे. जेव्हा हा पडदा पूर्ण होईल तेव्हा मी त्या तुमच्याबरोबर शेअर करेल. मग काय पडदा विणता विणता थोडीशी भूक लागली, किचनमध्ये आले, मग शेंगदाण्याची बर्फी खाल्ली. मग काय थोडासा आळस पण आलेला होता, मग म्हटलं थोडासा चहा वगैरे बनवावा. मग चहा बनवायला घेतला, तर मग मस्तपैकी असा अद्रकचा मस्त चहा, असं मी असा चहा उक उकळते. तुम्ही कसा उकळता? मी असं नाही का कमी गॅस करून फुल गॅस करून असं थोडासा उकळते चहा. तुम्ही कसा उकळता? मग काय मस्तपैकी स्टाईलमध्ये कपामध्ये असा मस्त चहा, गरम गरम चहा, मस्त अद्रकवाली चाय मस्तपैकी कपामध्ये टाकून घेतली मस्तपैकी. आणि मग काय शायनिंग मारत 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 लगेच आले मस्तपैकी चहा प्यायला. खूप जास्त दमल्यासारखं वाटत होतं, म्हणजे कंबर दुखत होतं ना, त्यामुळे खूप वेळची बसलेली पण होते ना त्यामुळे. आणि मग काय घेतलं लगेच विण विणकाम करायला. मग काय मग चहा ब चहा घेत घेत ना मस्तपैकी आठवत होते की कशी डिझाईन बनवायची कशी नाही बनवायची. मग काय लगेच घेतली डिझाईन पण बनवायला घेतली मस्तपैकी. मग काय पडदा बनवायला थोडंसं ना कंटाळा आला होता, म्हटलं आता हा पडदा आपण उद्या करूया. आता काय माहिती हा पडदा कधी कंप्लीट होतोय कधी नाही. पण मग लगेच कस्टमरचे ब्लाऊज पण माझ्याकडे खूप सारे आहेत शिवायला, त्यामुळे म्हटलं एक एक शिवून टाकावा, कारण की रोज कस्टमरचा कॉल येतो कधी होईल कधी होईल. त्यामुळे मग आज घेतलं ब्लाऊज शिवायला. आज हे पण ब्लाऊज कंप्लीट केलं आणि याचा फायनल लुक तुम्हाला मी उद्या दाखवेन. So bye bye.